आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा K B news.
अंबप ग्रामपंचायतीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत कार्यशाळा. अंबप, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे अंबप ग्रामपंचायतीने सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये माझी वसुंधरा अभियान चार पॉईंट झिरो अंतर्गत पुणे विभागात प्रथम क्रमांक मिळवला आहे. येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. लोकनियुक्त सरपंच सौ दीप्ती विकासराव माने यांच्या अध्यक्षतेखाली ही कार्यशाळा पार पडली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रामपंचायत अधिकारी संतोष कांबळे यांनी केलं. सरपंच सौ दीप्ती माने यांनी उपस्थितांना पीपीटीच्या माध्यमातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाची माहिती दिली. यावेळी त्यांनी अभियानाचे मुख्य ध्येय अधोरेखित करत सांगितलं की, सशक्त पंचायत समृद्ध महाराष्ट्र या ब्रीद वाक्याशी निगडीत राहून ही योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी लोकसहभाग अत्यावश्यक आहे. कार्यशाळेच्या शेवटी ग्रामपंचायत सदस्य अविनाश अंबपकर यांनी आभार प्रदर्शन केलं. या कार्यशाळेस उपसरपंच आशिफ मुल्ला, पोलीस पाटील पंढरीनाथ गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य संगीता जाधव, अजित माने, सारिका हिरवे, माणिक दाभाडे, ज्योती माने, रेखा गायकवाड, जयश्री शिंदे, सरिता कांबळे तसेच अंगणवाडी सेविका, मदतनीस, महिला बचत गट प्रतिनिधी, गावातील शाळांचे शिक्षक, युवक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. K B news Hatkanangale प्रतिनिधी सचिन लोंढे.